शेतकरी आज अडचणीत आहेत, ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे, तो खराब झालेला आहे, शेती खराब झाली आहे. पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो त्यावेळेस ते पैसे बँकांना जातात, त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाही आहे. त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत, नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाही आहे.
स्टेट फिनान्शियली फिजिबल आहे का कर्जमाफी?
त्या, त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळी आम्ही त्या संदर्भातल्या जे काही निर्णय करू. आज पहिली आवश्यकता काय आहे, आज जी आवश्यकता आहे त्याच्यावर विचार न करता आपण बाकी गोष्टींवर विचार करणं. आज शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत, ते पैसे जाणं सुरू झालेलं आहे. नीती आयोगाने एक रिपोर्ट प्रकाशित केला आहे ज्याच्यामध्ये भारताला ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंगचं हब कसं तयार करता येईल या दृष्टीने एक रोडमॅप आहे. मॅन्युफॅक्चरिंगचं क्षेत्र हे टेक्नॉलॉजीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात बदलतं आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ग्रोथ करण्याची संधी या तंत्रज्ञानाने दिलेली आहे. आणि नीती आयोगाच्या रिपोर्टमध्येही हे म्हटलेलं आहे की याचं प्रमुख केंद्र हे महाराष्ट्र बनू शकतो, ती महाराष्ट्रामध्ये कॅपॅसिटी आहे. पुण्याचा विशेष उल्लेख मॅन्युफॅक्चरिंगचं हब म्हणून या ठिकाणी केला आहे आणि बिटवीन मुंबई आणि पुणे हा जो सगळा आपला कॉरिडॉर आहे याच्यामध्ये आपल्याला ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंगच्या संदर्भात कशा प्रकारे आपलं हब तयार करता येईल आणि कशा प्रकारे एफिशियन्सी वाढवता येईल, मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करता येईल, व्हॅल्यूज तयार करता येतील, अशा प्रकारचा संपूर्ण हे मिशन त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आम्ही देखील त्यांना सांगितलं की हे जे काही नॅशनल मिशन आता तयार झालेलं आहे याला अनुरूप एक स्टेट मिशन आम्ही तयार करू, ज्याच्यामध्ये अर्थातच पुणे हे आमचं एक महत्त्वाचं सेंटर असेल की ज्या ठिकाणी आम्ही ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंग चा जो काही विचार आहे तो या ठिकाणी करू. यासोबत त्यांनी एक अजून मुद्दा मांडलेला आहे की जगातली पहिली global institute on advance manufacturing ही आपण सुरू केली पाहिजे, तीही महाराष्ट्रात करण्याचा मानस हा नीती आयोगाने बोलून दाखवलेला आहे आणि आम्हीही त्याला अतिशय सहर्ष स्वीकारलेला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणात या ज्या फ्रंटियर टेक्नॉलॉजीज आहेत त्या फ्रंटियर टेक्नॉलॉजीजचा वापर करून आपलं मॅन्युफॅक्चरिंग रिव्होल्युशनाइज करायचं, आपल्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एक मोठी क्रांती आणायची आणि त्यातनं विशेषतः एम एस एम ईचं जे आपलं एक संपूर्ण क्लस्टर आहे त्याच्यातली एफिशियन्सी वाढवून मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती आणि त्यातनं ग्लोबल सप्लाय चेनचा भाग होणं, अशा सर्व गोष्टी करण्याच्या संदर्भात आज हा रिपोर्ट या ठिकाणी आम्ही प्रकाशित केला आहे.
सर, शेतकऱ्यांच्या संदर्भातला प्रश्न आहे की तिकडे थोडं उद्रेक होतोय शेतकऱ्यांचा, आपण काय आवाहन कराल शेतकऱ्यांना आणि सरकारची भूमिका कशी असेल?
सरकारने पहिल्या दिवशीपासनं सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे.
आंदोलनाच्या आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती. आपण चर्चा करून यातनं ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू अशा प्रकारे आम्ही सांगितलं होतं. पहिल्यांदा बच्चू कडूंनी त्याला मान्यताही दिली होती. त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोक जमा होतील, आम्ही असणार नाही, याच्यामुळे अडचण होऊ शकते, त्यामुळे आम्ही काही बैठकीला येऊ शकणार नाही. त्यामुळे मग आम्ही ती बैठक रद्द केली. आजही बावनकुळे साहेबांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. शेवटी त्यांनी इतके वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत, ते प्रश्न असे नुसते आंदोलनाच्या माध्यमातून.